खाली चालली.
तिकडे निघाला शंभू देखील निघाला. खंडारा प्रसन्न प्रणव.
गाडी बघा बेंदरची कोबरा सुंदर गाडी पळते लाडू आणि सैराटची गाडी.
आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद.
तिकडे जे दोन फोर व्हीलर बघा, गाडी जर तिकडे गेली तर आपल्या फोर व्हीलरचं नुकसान होईल, याची देखील नोंद घ्या. काढून घ्या गाड्या. वॅगनर गाडी आणि वॅगनरच्या साईडला क्रेटा आहे बघा, काढा गाड्या. बरेच जागा क्रेटा आहे बघा, काढा घ्या बाजूला लवकर लवकर गाड्या. महारुद्रा ग्रुप पाचशे.